तेरे संग प्यार में नहीं तोड़ना
आ, तेरे संग प्यार में ओ तेरे संग प्यार में नहीं तोड़ना
नहीं तोड़ना आओ तेरे संग सारा जग छोड़ना
हा हा हु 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 हाय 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 तेरे संग प्यार में निलेश नाताज
संगरी मला बोलती माझी मुलगी गवळणीमध्ये फार हुशार आहे. देवाची गवळण आहे ही.
देवा शांत धरा शांत व्हा लिंबू काटू का तुमचं
इकडे इकडे अरे मी तुला भजन पूजन करून माझं नाव घ्यायचं सांगितलं.
हाव ना
ते सोडून तुम्ही हे काय लावलं का काय?
जाऊ द्या देवा जाऊ द्या माझ्याकडे दुसरं एक पोरग आहे ते गाणं म्हणतं देवा चालतं शंकर पाळ्या
कोणतं पोरग? आवाज दे पटकन त्याला.
काय काय
जंगड पोहा
ए मराठीत बोल इकडे ये म्हणा यंगड पो.
जेव्हा तुटतात आणि मग मग गाणं म्हणू का गवळण आई कोणती म्हणू का
हा शंकर पाळाय का? तुला गवळण येते भाऊ. गवळण श्री कृष्ण भगवंताची गवळण.
ते म्हणणं संडासला गेलं
ए गवळण म्हण लवकर.
म्हणू का गवळण आहा, मला भरलं तुझ्या वार ग मी तुझा उमेदवार ग तुझी एक मतासाठी माझं काळज तुटतंय जब बघतोस तू माझ्याक मला आमदार झाल्यासारखं वाटतंय जेव्हा बघतेस तू माझ्याक मला आमदार झाल्यासारखं
बर. आमदार व्हायचं तुला आई.
मला भरला तुमचं वार गे निलेश रावाच मी निलेश रावाच उमेदवारीन ग एक मतासाठी माझं काळीज तुटत
कोणाचं? बर. वा रे वा. बर.
जेव्हा बघतो असं तुम्ही माझ्याकडं निलेशराव वर पहा ना एकदा जेव्हा बघतो असं तुम्ही माझ्याकडं मला लुगडं सुटल्यासारखं
हम्म. ए, जर कधी आता पुढे आली ना थोबाड घेऊन बघा.
आय आम्ही डायव्हर डायव्हर आमच्या जीव आहे गाडीवर नाद जीवाला
मला गवळ पाय ते काय म्हणतो शाबास.
मटन शिजले हडकन दुखती या दाळ घसजनी रस रस रस.
हाडकाना दुखती या दाड गा सजनी रस.
अय मेल्या
अरे माझ्या समोर इथं मटणाचं नाव काढतो का गय
खरे देवाच्या दरबारात मटणात नाव कोण
माझ्या समोर मटणाचं नाव काढतो आणि इथं देवाची गादी मटणाचं नाव काढतो.
हा मटणात नाव नसतं काढायचं पागल वाहनाचं तुम्ही इकडं मला वाटलं चांगलं म्हणेन का मी टनटन वाजलं फन फन वाजलं काय टनटन वाजलं रे?
हा. बर. अरे माझ्या समोर मटणाचं नाव काढतो.
मटणात नाव नसतं काढायचं हे भलता त्या खळ्या करतो
काहून का?
करतो काय, काय, काय,
या बया काय मारतो बाई हा?
काय?